मस्तपैकी मित्रांनो ढगाच्या आडसून सूर्योदय उगावतात. सूर्योदय उगावलेत पण ढगाचं सावट झाल्यामुळे जरासा वातावरण बदल झाला. पण मी आता वाट बघतोय कधी एकदा त्या मधल्या गॅपमधून सूर्यकिरणा बाहेर पडतात. ट्रायपॉड हाडलं तर मस्त काम जातला होता. आणि मित्रांनो फायनली सूर्यदेव वरती इले ढगासून. पण ह्यो ह्याच्यासाठी जरा ट्रायपॉड असलो असतं मस्तपैकी टाईमलॅप्स घेऊ गावतले होते. असो कधीतरी नेक्स्ट टाईम बघूया. नमस्कार मित्रांनो, मी samir sawant माझ्या mi dodamargkar YouTube चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत करताय. कालच होळीक सुरुवात झाली, तर आज असा धुलीवंदन आणि बघूया आज भाडी असतली, पण प्रत्येकडे आमच्या इकडे शिगमो असल्यामुळे आणि रंग येतात वगैरे, तर बघूया कोणाचा एमर्जन्सी वगैरे असला तर भाडा मारतलं आहे मी, तरी परिस्थिती बघून मारतलं. आणि बघूया खंय गेलं तर वाटेत कोण भेटले तर शबय मागणारे किंवा अजून काही कार्यक्रम असतं प्रत्येक गावात वेगवेगळे, तर कुठल्या गावात वगैरे गेलो आहे आणि तिकडे भाडा वगैरे असला तर तिकडचा थोडाफार दाखवायचा प्रयत्न करतलो. आणि सबस्क्रायबर फॅमिली तर बरेच आपले भेटतले, कारण होळीच्या दिवशी बरेच जणांका सुट्टी वगैरे असता. एक आजच्या दिवशी तरी कन्फर्म सुट्टीच असा धुळीवंदन म्हणजे रंगपंचमी. तर बघूया दिवसभरात आज काय काय होताला तर तुमका व्हिडिओमध्ये बघू. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडतं तर नक्की लाईक करा, चॅनलवर नसेल चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा. चला व्हिडिओ सुरुवात करूया. पण कालच्या व्हिडिओ चांगला प्रतिसाद दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. गिरोबाचो जो कोण अजून बघून नसतात तर नक्की बघा. गिरोबा उत्सव असो उत्सव असा तर मित्रांनो प्रतिवर्षी प्रतिष्ठापना जाणारा एकमेव मंदिर आता देशातला, फणसाच्या झाडातील शिवलिंग असलेल्या देशातला एकमेव शिवमंदिर असा मित्रांनो. आणि तो उत्सव बघू मी गेलो आहे परवाच्या दिवशी, तो व्हिडिओ तुम्ही बघितले असताल्यात. तर मित्रांनो चला व्हिडिओ सुरुवात करूया, बघूया खंय खंय जाते आज दिवसभरात. आणि ह्या जो टी शर्ट दिला आता आपले अमित भाई वेंगुर्लेकर, तिकडेच आपल्या प्रोग्रामला इल्ले ते, तर त्यांच्यानी ह्या टी शर्ट माका गिफ्ट केले आणि त्याच्यासाठी अमित दादा खूप खूप thank you. चला मित्रांनो मस्तपैकी रील एक अपलोड केलं आहे, त्याच्यानंतर एक मिनी ब्लॉग एडिट केलं आहे आणि दुपारी टाकूचा होतो 2:30 वाजतापर्यंत, तो तुम्ही बघितला असताल नंतर या व्हिडिओच्या अगोदर पण. आणि आता सध्या शिगमो चालू झालो तर जागोजागी भुरगे असतले शबय मागा. आणि मित्रांनो ता दाखवतो तुमका नक्की प्रयत्न करतलो. बरेच जण कॅमेऱ्यासमोर येऊक तयार नसतले, काही जण अतिउत्साही असतले जे आपले यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओ वगैरे बघतात. तर बघूया आता पहिले आधी घराकडे तरी मस्तपैकी भाकरी बिकरी खाऊया, बघूया आईन काय केले ना आता भाकरी.
कारण भाकरीशिवाय माका सकाळी बाहेर पडाक म्हणजे आधी कंटाळो खरा सांगायचं तर. हल्ली बाहेरचा पण खाना खूपच जाता आणि मग नंतर त्रास होण्यापेक्षा म्हटलं आपण भाकरी खाऊया. तर मी मयेकरांच्या गिरणीवरसून दोनदा पीठ वगैरे आणलं आहे. तुमका पण हय असत तर सांगू शकतात. भेडशीमध्ये वरच्या बाजारात ती गिरण आणि ते काका सध्या त्यांका कामात वेळ गावना ना, तरी पण तांदळाचा नाचण्याचा पीठ दळून ठेवलेला असता. तुमका हया तर तुम्ही नक्की घेऊ शकता जाऊन. ज्यांका माहीत नसत त्यांच्यासाठी हा आमचा मंदिर श्रीदेव बुधनाथ मंदिर. आणि हय मस्तपैकी आमो हा वाटेर. ताका यंदा काय तोरा लागांक ना, अजून घराकडे न नाही जाल्यार घराकडे व्हरतले होते बरं. आज धुलीवंदन आणि सगळीकडे रंगपंचमी हा, तर जास्त करून भाडी वगैरे काय नसतली आणि स्टॉपवर पण दुकाना वरीच बंद आहोत. त्यामुळे आता मी लय घराकडे. आता मस्तपैकी घराकडे व्हिडिओ जे असत आपल्याकडे रील वगैरे ते एडिट करूया आणि नंतर बरा पडताला आपणाक, मेमरी पण खाली होईल आणि व्हिडिओ नंतर एडिटिंगचं टेन्शन नसात. एक व्हिडिओ माझ्याकडे अजून एक हा, ती पण आता एडिट करतोय मी. बघूया किती वाजता टाकूचा आता पडला, कारण कालची व्हिडिओ टाकले त्याका बऱ्यापैकी व्ह्यूज कमी असत, वाटलेला जास्त येतले, पण मी ती घाई गडबड टाकले कारण कार्यक्रमाक होतं APL तर तेका लागून जरासो उशीरच झालो. मित्रांनो, त्यांका माहिती नाही आम्ही काजीकडेला पण शूटिंग काढतो ना, माका भिजयतले जरा छातीत भरान येता, त्यामुळे मी जाय नाही ना या कार्यक्रमात. माका भिजाचा नाही, बरोबर नाही जरा. चला मित्रांनो, संध्याकाळचे वाजले 5 आणि माका आता मोपा एअरपोर्टवरती भाडा. सकाळ नंतर व्हिडिओ आपण कंटिन्यू करूकच नाही आणि काही जाऊकही ना आणि भाडी पण नसलेली. तर बघूया वाटे जर कोणी आडा येलं तर त्यांचे व्हिडिओ करतले मी, अशी मजेशीर व्हिडिओ, हॅपी होले म्हणान वगैरे. काही जण इच्छुक असतले, बघूया कसं काय होत आता. आणि 6 वाजता पोचायचा हा टायमिंग वरती. गॉड रे. उभे राहा आणि काहीतरी म्हणा, बसते नको. तो व्हिडिओ काढू नको, व्हिडिओ काढू नका. हे बघ सगळे हे ना शवय मागतात. पहिल्या तनक्याक गावले आमचे गाववाले, आमचे ग्रामपंचायतीकडे होते उभे. मुसाबेच्या रे. हाय. तर मित्रांनो, ही सगळी एक दिवसाची मजा असता, त्यामुळे कोणाक रागाव नाही जायना नाही. बघूया आता पुढे कोण गावतात तर.
मित्रांनो, आज आणि उद्या होर आणि चोर असत, ताका लागून जास्त कोण तुमका असे आडणारे गावाचे ना, ठराविक ठिकाणीच असतले. तर बघूया पुढे अजून खंयचो स्टॉप लागता तो. तर आजच्या व्हिडिओमध्ये अशीच सगळी मजा मस्ती असतली. बघूया कितपर्यंत व्हिडिओ शूट करू गावता तो, कारण वेळेचा बंधन आहे, टाइमवरती पोचायला पण पाहिजे. तर ज्यांका माहीत ना, जे नवीन सबस्क्रायबर जोडले तर ती यांका सांगते की आमची असा बाजारपेठ dodamargची संपूर्ण हयपासून संपूर्ण बाजार भरलेलो असता रविवारचो. एक ना एक दिवस मित्रांनो व्हिडिओ आपण करतलो, पण संपूर्ण व्हिडिओ करतलो बाजाराचो संडे मार्केट. मित्रांनो, तुम्ही कधी इल्यात ना तर गेटीच्या डाव्या बाजून इकडे यायचा, मोटरसायकलने कोणाक व्हरा गेल्यात तर तुमच्या आप्तेष्ट सोयऱ्यांक ह्या बाजून गेल्यानंतर मी ह्या इल्यानंतर हयसरच थांबताय. तर इल्ल्या दिसा तुमकां मी मित्रांनो सांगाय की मोबाईलची चार्जिंग रावला ना, चार्जिंग रावला ना. फायनली आपण खास चार्जर घेतलो आणि मस्तपैकी एक मोबाईलला स्क्रीन गार्ड पण लावला, फक्त कवर फक्त नाही हा, त्या एक ऑर्डर करायचा. बाकी हिरा कम्युनिकेशन्स dodamargमध्ये तुम्ही पण थंयसर जाऊन मस्तपैकी मोबाईल वगैरे घेऊ शकतात, कवर वगैरे वेगवेगळ्या प्रकारचे मोबाईल, नवीन लेटेस्ट मोबाईल इल्यात. मी आता तर माझो हो पण मोबाईल हा तो त्यांच्याकडलोच हा 3 वर्षापूर्वीचो, आणि मी पण फायनान्सवरती घेतलेला आहे. तर तुमका पण घेऊचा असेल तर तुम्ही पण घेऊ शकतात फायनान्सवरती. माझं नाव सांगा, नक्कीच काही ना काहीतरी तुमका मदत करतले. तर बघूया आज असा दहावीचो शेवटचो पेपर. जर आपले सबस्क्रायबर फॅमिली थंय असतले बरेच जण परीक्षे गेले दहावीच्या, तर त्यांका विचारून बघूया त्यांचो पेपर वगैरे कसो गेलो तो. नंतर दुपारी आणि संध्याकाळी एका वेगळ्या ब्लॉगसाठी जाऊचा शूट करू, बघू कसा काय शक्य होता. आता जाऊचा होता लवकर, पण शाळेचा वाडा असल्यामुळे थोडंसं उशीर जातलो त्या कार्यक्रमात, पण जेवढा जायत तेवढा नक्की कव्हर करूया.
मोरले. आणि आमचा असा सर राजेशाचा हॉटेल, आमचं क्लासमेट चालू हा बारीक बारीक. सध्या कसं शिकम्याक लागून कोण बाहेर पण पडत नाही. गावचे प्रत्येक गावात काय ना काहीतरी कार्यक्रम चालूच असतात. तर तुमच्या गावात काय कार्यक्रम चालू आहेत नक्की कमेंट करून सांगा. मी तर 1 तारखेपर्यंत पूर्ण प्लॅन केलं खंय खंय जावचा, खंयच्या गावात जावचा, व्हिडिओ वगैरे बनवचे ते. चला स्टॉपवरती तर पोचलो. पहिले आधी घरात जाऊया. चार्जर वगैरे हाडलाय तो घेवचो हा घराकडे. तर मित्रांनो दुपारचे वाजतात आता बरोबर 1 आणि आज दहावीचो शेवटचो पेपर. तर एक जबाबदारी होती दररोज परीक्षेच्या टायमार आर्यना काढून शाळेमध्ये सोडूचा आणि नंतर शाळेत परत घेऊन येऊचा. तर जबाबदारी ती आज पूर्ण जातली. तर खूप भारी वाटता. शाळेतले दिवस आठवतात. आपण जेव्हा होतो तेव्हा 10वी 12वी, तेव्हा आमका 10वीत असताना तरी ST होती. मी 10वीत असताना ST book केली शाळेमधून, मग STसून जाऊचा, टायमवरती जाऊन टाईम येऊचा. आणि त्यांच्यानी पण आग्रह केलो की जरा आमच्या बारक्याक जरा परीक्षेक घेऊन ये, तर म्हटलं नाही कसं म्हणताला. 1 तारीखपासून सुरू झालेली परीक्षा आज 26 तारखेक संपता. साधारण महिनोभर परीक्षे चलता, पण 90 पेपर असतात. पण बघूया शाळेकडे गावतले आपले सबस्क्रायबर फॅमिलीतले बरेच जण. जर कॅमेरासमोर येऊ उत्सुक असले तर मग आपण त्यांका कॅमेरासमोर घेऊ. तर मित्रांनो आत्ता आर्यनाक सोडून दिलाय. आर्यनबरोबर फोटो तर काढूक नाही व त्याचे व्हिडिओ वगैरे काय घेऊक ना, पण आम्ही जत्रेक गेलो तो जर फोटो गावला तर तुमका दाखयता खंयचो आर्यन तो. कुमरेलच्या जत्रेक गेलो वांगडा सोबत, तर व्हिडिओमध्ये त्या होत होतो. तर खूप भारी वाटतं आणि थोडासा इमोशनल होत जाता, कारण जुन्या आठवणी जागे जातात. कारण आपण जेव्हा शाळेत होतो तेव्हा आपणाक पण अशी किंवा बस व्हरांग आहे, पण 12वीत असताना अक्षरशः मी ना असो हात दाखवून परीक्षेक गेलेलो असो. त्यावेळी इतकी काय आमची परिस्थिती नसलेली की स्पेशल गाडी करणं किंवा STन वगैरे फिरणं, खूप बेकार परिस्थिती होती ती. आता सांगान काय उपयोग ना, आता थोडासा स्थिर येता हा. तर शिगमोत्सव पण सुरू झालो हा आणि सुरुवातीपासून आम्ही बघितले असतात का कालपासून शिगम्याक आमच्याकडे शबय वगैरे मागतात. तो हल्ली तो प्रकारच आता कमी जाय दिलो. प्रत्येक घराघरात जी शिगम्याक जी शबय मागूंक जायत ना, तर आता खूप कमी झाला. आणि आळूबाळू म्हणा आमच्याकडे एक प्रकार होतो, खाली बायल माणसं म्हणजे चेडू माणसाच ते एक टावेल घेतात आणि त्याच्यामध्ये एक गुणो टाकून आळूबाळू रट्टा घे, गोळ खोबरा मागता घे, अशा प्रकारचा पूर्वीच्या काळी या करीत. आता इकडे झऱ्याबंबर इल्यावरती ह्या हाले 6-7 वर्षात कोण तसं येताना बघूकच ना आम्ही, कधी आमच्या दारात कधी इल्लेलं माहीतच नाही कोण. त्यामुळे हे कला सगळे लोप पावत चाललेले आहे कोकणातले. तर बऱ्याच जणांक याबद्दल माहीत नसतलं आळूबाळू आणि शबाई तर प्रत्येकडे मागतात, पण आमच्याकडे आळूबाळू हे वेगळं एक प्रकार हा. कधीतरी कोणतरी गेली बारकी भुरगी तर नक्की तुमका दाखवेन. आणि आज दिवसभरात कालच्या आणि आजच्या मिळून हो व्हिडिओ होतो. तर मित्रांनो, हो व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ टाकतील त्याची नोटिफिकेशन तुमका सगळ्यात अगोदर मिळते. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. कोणतरी सारसूर करता. दुपारचे वाजले आहेत मित्रांनो 1:45. चला पुढच्या ब्लॉगमध्ये आता भेटूया. भरपूर गरमी झाली आणि एक जबाबदारी होती आर्यनला दररोज एक ते आता 1 तारीखपासून 26 तारीखपर्यंत आज परीक्षा होत, पेपर होते, 9च पेपर होते, पण महिनाभर साधारण याच्यात जातात. तर दरवर्षीचाच हा, पण ती एक जबाबदारी होती, वेळेत पोचवणं, वेळेत आणणं आणि सुखरूप घेऊन येणं आणि सुखरूप पोचवणं. कारण आमच्या वेळी एक म्हणजे मी जेव्हा 11वीत होते तेव्हा एक ॲक्सिडेंट झालेला 12वीतल्या पोरग्याचा आमच्या गावाच्यात. त्यांनी आता व्हिडिओ बघितला असा त्याका समजताला, पण देवाच्या दयेन त्यातून तो वाटावलो आणि पेपर पण झालो त्याचो. त्यामुळे ते दिवस आठवले म्हणून एक ही जबाबदारी असं मी म्हटलेलं आहे टायटलमध्ये तरी. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आता. Bye bye.